नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी बुलढाणामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण Government Medical College Miraj या कॉलेजचा सन दोन हजार चोवीसचा ऑल इंडिया कोट्याचा कॅटेगरी वाईज कट ऑफ याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर Government Medical College Miraj या ठिकाणी एमबीबीएसच्या एकूण दोनशे सीट्स आहेत आणि सन दोन हजार चोवीसचा जो ऑल इंडिया कोट्याचा कॅटेगरी वाईज कट ऑफ होता त्यामध्ये जनरल याचा ऑल इंडिया रँक होता सतरा हजार पाचशे तीन आणि नीटमध्ये मिळालेले मार्क्स होते सहाशे बासष्ट. हा राऊंड तीनचा कट ऑफ होता. त्यानंतर राऊंड चारमध्ये ओबीसीचा जो रँक होता तर ऑल इंडिया रँक होता बावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस आणि नीटमध्ये मिळालेले मार्क्स होते सहाशे पंचावन्न. त्यानंतर ईडब्ल्यू एसचा राऊंड टू मध्ये ऑल इंडिया रँक होता सोळा हजार पाचशे चोपन्न आणि नीटमध्ये मिळालेले मार्क्स होते सहाशे त्रेसष्ट. त्यानंतर S C all India rank होता एक लाख तेहतीस हजार नऊशे बत्तीस आणि मिळालेले मार्क्स होते पाच पाचशे त्रेपन्न. हा राऊंड फोर मधचा कट ऑफ होता. त्याचबरोबर शेड्यूल ट्राईब यांचा ऑल इंडिया रँक होता एक लाख एकोणतीस हजार पाचशे अडुसष्ट आणि नीटमध्ये मिळालेले मार्क होते पाचशे छप्पन्न. हा राऊंड तीनचा कट ऑफ होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे Government Medical College Miraj यांचा ऑल इंडिया कोट्याचा सन दोन हजार चोवीसचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण पाहिलेला आहे. याच प्रकारचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहावे म्हणून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो.